नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे संजय आणि उद्धव हे खरोखर कोण आहेत? मित्र हो, लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपांचा महाविकास आघाडीतील गुंता अजून सुटलेला नाही. अशी एक जागा सांगलीची आहे. सांगलीत भाजपविरुद्ध काँग्रेसलाही लढायचं आहे आणि शिवसेनेला सुद्धा लढायचं आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडी शिवसेनेला सर्वात जास्त म्हणजे एकवीस जागा दिलेल्या आहेत, काँग्रेसला सतरा आणि राष्ट्रवादीला दहा. तरीसुद्धा सांगलीमध्ये शिवसेनेला लढायचं आहे. का लढायचं आहे? तर आज मी सकाळी एका वृत्त वाहिनीला शिवसेनेचे खासदार, प्रवक्ते आणि सामना दैनिकाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांची मुलाखत ऐकली. ते असं म्हणाले, सांगलीची जागा आम्हाला हवे कारण सांगलीत जातीयवादी शक्तींचा प्रभाव वाढतोय. जातीयवादी शक्ती म्हणजे मी संघाचा उल्लेख करतोय असं ते म्हणाले. सांगलीतून आमदार खासदार हे संघाचे आहेत आणि आम्हाला संघ नकोय, त्यामुळे तिथे भगवाच संघाचा पराभव करायचा तर तो भगव्याने भगव्याचा करायला पाहिजे, म्हणून आमचा भगवा सांगलीत असणं आवश्यक आहे, अशी भूमिका संजय राऊत यांनी मांडली. मला थोडीशी ती भूमिका चमत्कारिक वाटली, कारण संघाला जातीय म्हणणं ही महाराष्ट्रात जी प्रथा आहे ती काँग्रेसची आहे, ती समाजवाद्यांची आहे. म्हणजे आणीबाणीमध्ये जयप्रकाश नारायण यांनी याविषयी एक खुलासा केला होता, तो मला आठवला. ते असं म्हणाले की मी पण संघाला जातीयवादी म्हणत होतो, पण आणीबाणीत संघाच्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा मला अगदी जवळून परिचय घडला. संघाने केवढं मोठं काम आणीबाणीच्या विरुद्ध केलंय ते मी पाहिलंय. आणि संघामध्ये जातीयता नाही आहे, संघामध्ये आत्मीय भाव आहे सर्वांविषयी. संघ हा समरसता मानणारा आहे. संघ सगळ्यांना समान मानतो, उच्च नीच भाव संघात नाही. त्यामुळे संघाला तुम्ही जातीयवादी म्हणत असाल तर मी पण जातीयवादी आहे असं तुम्ही धरून चाला. संघात अस्पृश्यता आहे असं तुम्ही म्हणत असाल तर मी अस्पृश्यता पाळतो असं तुम्ही धरून चाला. इतकं रोखठोक जयप्रकाश नारायण बोलले, तरीसुद्धा ज्यांना आपल्यात काही परिवर्तन घडवून आणायचं नाही अशा काँग्रेसला काँग्रेसनी संघाला जातीवादी म्हणणं ठेवलं. आज त्या रांकेमध्ये संजय राऊत उभे राहिले आणि मला त्याचं आश्चर्य वाटलं.
आश्चर्य अर्थात वाटायला नको होतं. या दृष्टीनं मला एक जुना किस्सा आठवला. फार पूर्वी म्हणजे तीस चाळीस वर्षापूर्वी बोरिवलीला एका गणेशोत्सवामध्ये तिथे नित्सुरे नावाचे एक चांगले समाजकार्यकर्ते होते. त्यांनी एक कार्यक्रम ठेवला होता मुंबईतल्या मराठी दैनिकांच्या सगळ्या संपादकांना. तिथे त्यांनी गोळा केलं होतं आणि त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम माझ्यावर सोपवलं होतं. आणि मी थोडासा ज्येष्ठ असल्यामुळे, अनुभवी असल्यामुळे आणि सगळ्यांना माझ्याविषयी आदर असल्यामुळे मी प्रत्येकाची अशा मिश्किल शैलीमध्ये प्रत्येकाची खिल्ली उडवत होतो, थोडीशी त्यांची फिरकी घेत होतो. तर असं मी संजय राऊतांकडे वळलो, कारण संजय राऊत त्याला सामन्याच्या वतीनं उपस्थित होते. मी म्हटलं की हे ज्वलंत हिंदुत्वाचं दैनिक आहे एकमेव असं ते म्हणतात आणि त्याचे हे कार्यकारी संपादक हे पण हिंदुत्वनिष्ठ आहेत, तर मी हिंदुत्वावर त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. तेव्हा संजय राऊत उठून उभे राहिले आणि म्हणाले, कुलकर्णी मी एक खुलासा करतो, मी हिंदुत्ववादी नाही आणि सामन्यालाही मला हिंदुत्वाकडे न्यायचं नाही. तेव्हा मग विनोद करण्यासाठी मी असं म्हणालो श्रोत्यांना उद्देशून की आत्ता तुम्ही जे काही ऐकलं ते ऐकलं नाही असं समजा, नाही तर बिचाऱ्याची ठाकऱ्यांना कळलं तर नोकरी जाईल. आज मी त्या किस्स्याचा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं, जाणवतं की हा हिंदुत्ववादी नाही, आपल्या दैनिकाचा कार्यकारी संपादक. हे बाळासाहेब ठाकऱ्यांना माहीत होतं की नाही? आणि आपल्या दैनिकाचा कार्यकारी संपादक हिंदुत्ववादी असला पाहिजे की नसला पाहिजे याविषयी त्यांची मतं काय होती? कारण त्यांनी जो पहिला कार्यकारी संपादक नेमला होता सामनाचा, तो होता अशोक पडबिद्री. अशोक पडबिद्री हा विचारानं समाजवादी. त्यांनी जर काही केलं असेल पत्रकार म्हणून तर ते हिंदुत्वाच्या विरोधातच काम केलेलं आहे, तरीसुद्धा तो सामन्याचा कार्यकारी संपादक नेमला गेला. आणि त्यानंतर संजय राऊत की जो म्हणतो मी हिंदुत्ववादी नाही, आणि आज तो असं म्हणतोय की संघ जातीयवादी आहे आणि संघाचा पराभव करण्यासाठी आम्ही भगवा घेऊन सांगलीच्या मैदानात उतरणार आहोत. मला एकदम उद्धव ठाकरे यांची आठवण झाली, कारण उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीसांची आणि भाजपची साथ संगत सोडली आणि शरद पवारांच्या मांडीवर ते जाऊन बसले आणि त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यावेळेला आपण जे वागलो त्याचं समर्थन करण्यासाठी एक किस्सा त्यांनी रंगवून ते प्रत्येक सभेत सांगत होते की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला, प्रचाराच्या वेळेला मला अमित शहा, त्यावेळेला भाजपचे ते अध्यक्ष होते, अमित शहानी मला वचन दिलं होतं की आम्ही निवडणुकीनंतर तुम्हाला मुख्यमंत्री करणार आहोत, आणि निवडणुकीनंतर तसं काही झालंच नाही, त्यांनी ते वचन पाळलं नाही. म्हणून अशा खोटं बोलणाऱ्या माणसांच्या सहवासात राहायचं नाही म्हणून मी भाजपची साथ सोडली, देवेंद्र फडणवीसांची साथ सोडली आणि शरद पवारांना आणि काँग्रेसला जाऊन मिळालो. त्यामुळे मी विश्वासघात केलेला नाही. पण आज संजय राऊत जे म्हणतायत त्यावरून माझ्या असं लक्षात आलं की उद्धव ठाकरे आणि संजय राऊत आणि शरद पवार यांचा एक काही मोठा बनाव असा होता का? आणि तो जर असेल तर त्यांनी भाजपचा नाही विश्वासघात केला आहे, त्यांनी जनतेचा विश्वासघात केला आहे. आम्ही हिंदुत्ववादी आहोत असं नाटक केलं, असा देखावा केला, प्रत्यक्षात ते काँग्रेसला आतून मदत करत होते. त्यामुळे हा भाजपपुरता मर्यादित विषय नाही, हा सगळ्या जनतेनं विचार करावा असं आहे. आता हिंदुत्वाची साथ सोडायला पण माझी हरकत नाही, राजकारणामध्ये मतं बदलू शकतात, पण ते उघडपणे करायचं असतं. यांनी हे लपून छपून केलेलं आहे. म्हणजे आपण हिंदुत्ववादी आहोत असं सामन्याच्या पहिल्या पानावर ज्वलंत हिंदुत्वाचे प्रचारक वगैरे प्रसारक असं लिहायचं, बिरुदावली मिरवायची आणि प्रत्यक्षात काँग्रेसला मदत करायची. नाहीतर संजय राऊतांचा अर्थ काय बोलण्याचा की मी जातीयवादी शक्तींचा पाडाव करण्यासाठी तिथे भगवाच पाहिजे म्हणून सांगलीची जागा आम्हाला पाहिजे. आता काँग्रेसचं म्हणणं असं आहे की हा आमचा पारंपरिक मतदारसंघ आहे, तर जरा आपण त्याच्याकडे बघू. पारंपरिक म्हणजे काय हो? सांगली म्हटलं की वसंतदादा पाटील आठवतात, मुख्यमंत्री, ज्यांचा शरद पवारांनी पहिल्यांदा महाराष्ट्रात विश्वासघात केला आणि त्यांचं सरकार पाडलं, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून, ते वसंतदादा पाटील. वसंतदादा पाटलांनी एकमेव आणि खास ज्याला एक्सक्लुझिव्ह म्हणता येईल अशी मुलाखत मला दिली एकदा, आणि सांग त्यांनी हे मान्य केलं आहे, स्पष्टोक्ती आहे की ते संघाचे स्वयंसेवक होते आणि आहेत. वर्षा बंगल्यावर माझी आमची मुलाखत झालेली आहे रात्री अडीच वाजता. तेव्हा ते म्हणाले की अरविंदराव, मी मला पॉलिटिकल कराय क करिअर करायचं होतं आणि म्हणून संघाकडे राजकीय पक्ष नव्हता म्हणून मी काँग्रेसमध्ये शिरलो आणि मी काँग्रेसशी इमानदार राहिलो, पण मी संघाशी सुद्धा तेवढ्याच इमाने इतबारे वर्तन माझे संबंध ठेवलेले आहेत. माझ्या इतक्या वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये मी काढलेल्या पत्रकारपैकी पत्रकांपैकी एक पत्रक असं दाखवा की मी संघावर टीका केली आहे. तर ही सांगलीची परंपरा आहे. सांगलीची परंपरा संघाला जातीय मानत नाही, संघाला राष्ट्रभक्तांची संघटना मानतं. दुसरं, संजय राऊतांच्या माहितीसाठी महाराष्ट्राचे पहिले प्रांत संघचालक काशीनाथ पंत लिमये, काकासाहेब लिमये, काभा लिमये हे सांगलीचे आहेत, कट्टर आहेत.
त्यांनी नुसत्या वडापावच्या गाड्या नाही टाकल्या, तर या पाकिस्तानी वृत्तीच्या लोकांचे जे जे व्यवसाय आहेत ते हिंदूंनी स्वतः का करू नयेत? हिंदूंच्या लग्नाला कोणत्याही बँड मुसलमानांचा, काकासाहेब लिमयांनी वित्तीय पुरवठा करून हिंदूंचा बँड उभा केला. काकासाहेब लिमयांनी विणकर, कोष्टी हे जे काम करतात ते काम हिंदू करत नव्हते, करायला लावलं, प्रशिक्षण दिलं. असं चौफेर दृष्टी असलेला काकासाहेब लिमये कसे होते, संघटना पूर्वी कशा चालवायच्या? काकासाहेब लिमये आणि गोळवलकर गुरुजींचे एका विशिष्ट मुद्द्यावर गंभीर मतभेद झाले, पण ते जगाला सुद्धा कळले नाही. ते कधी मतभेद झाले, कधी मिटले, त्या दोघेजण समंजस असल्यामुळे त्यांनी आपापसात मतभेद मिटवले. काकासाहेबांनी स्वतंत्र संघटना काढली नाही आणि गोळवलकरांनी त्यांना पक्षातून, संघटनेतून काढून टाकलं नाही. आता पहा, याच्यातून प्रश्न असा निर्माण होतो, हा संजय राऊतांचा पुरता मर्यादित नाही, हा उद्धव राऊत ठाकरेंपुरता मर्यादित नाही, हा बाळासाहेब ठाकरेंना स्पर्श करणारा मुद्दा आहे की संजय राऊत हा हिंदुत्वनिष्ठ नाही आणि तो काँग्रेसला आतून सामील आहे, हे बाळासाहेबांना माहिती होतं का? माझ्या मते जयंतराव साळगावकरांनी बाळासाहेबांना याची कल्पना दिलेली होती की संजय राऊत हा विश्वासपात्र माणूस नाही, तुम्ही फेरविचार करा त्याला संपादक नेमण्यापूर्वी. जयंतराव साळगावकर भाषाप्रभू पुभा भावे समितीचे अनेक वर्ष अध्यक्ष होते आणि मी कार्यवाह होतो भावे समितीचा, त्यामुळे आमच्या अनेक वेळा मोकळ्या बैठका झालेल्या आहेत. जयंतराव साळगावकर काय काय करायचे ठाकरे घराण्याशी संबंधित, जयंतराव साळगावकर मला असं म्हणाले, राज ऐकण्यातला आहे, उद्धव हा हट्टी आहे, तो ऐकणारा माणूस नाही आहे. तसं संजय राऊतांवर तुम्ही विश्वास टाकू शकत नाही, त्यांच्याशी सावध बुद्धीनंच तुम्हाला व्यवहार करायला लागतील, कारण तो तुम्हाला वाटतो शिवसेनेचा, तो मुळात काँग्रेसचा आणि पवारांचा माणूस आहे. आता हे सगळं आत्ता उघडकीला आलं येतंय असं हळूहळू. मला त्याच्यात लोकांना एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की उद्धव ठाकरे यांनी केवळ भाजपचा विश्वासघात केलेला नाही, केवळ देवेंद्र फडणवीसांचा विश्वास गेला नाही केलेला नाही, त्यांनी संपूर्ण जनतेचा विश्वासघात केला. आणि विश्वासघात कसा केला आहे? कालपर्यंत ते हिंदुत्वनिष्ठ होते आणि आज नाहीत, असा विश्वासघात मर्यादित नाही आहे, वैचारिक परिवर्तनापुरता मुद्दा नाही आहे. त्यांनी जनतेला सांगितलं एक, ते प्रत्यक्षात होते दुसरे. मग असं लपवून छपवून राजकारण करण्याची त्यांना काय आवश्यकता होती? लपून छपून राजकारण जे केलं जातं ते कुठल्या तरी स्वार्थापोटी केलं जातं आणि जी वैचारिक स्पष्टता असते तो माणूस कुठल्याही स्वार्थापोटी नाही, तर स्वतःला पटतं म्हणून. तुम्ही लोकांना सांगत होतात आम्ही हिंदुत्वनिष्ठ आहे, पण तुम्हाला संघ हा जातीयवादी आहे असं वाटत होतं आणि संघाचा बिमोड करण्यासाठी तुम्ही आपण हिंदुत्वनिष्ठ आहोत. हे मी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांपुरतं बोलतोय. बाळासाहेबांची हिंदुत्वनिष्ठा वादातीत होती, फक्त त्यांना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे ओळखता आले होते का? आणि त्यांनी ओळखलं असेल तर त्यांना एवढं ढील त्यांनी का दिला? या दोघांवर त्यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित का केलं नाही? का त्यांना त्यांनी करू दिलं नाही? असे अनेक मुद्दे आज संजय राऊतांची एका वृत्तवाहिनीवर मुलाखत ऐकल्यानंतर माझ्या मनात प्रश्न निर्माण झालेले आहेत. तेच तुमच्याही मनात निर्माण होतील असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.